नमस्कार, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि महायुतीचे जवळजवळ अर्धे अधिक उमेदवार जाहीर झालेले आहेत. महाविकास आघाडी मागे आहे. आता महाविकास आघाडीमध्ये वंचित येऊ घातलेली आहे किंवा मग वंचितचं त्यांचं बोलणं चालू आहे. मात्र कुठल्याही प्रकारची आत्ता त्यांची युती झालेली नाही, उमेदवारसुद्धा जाहीर झालेले नाहीत महाविकास आघाडीचे. मात्र सध्या महाविकास आघाडीकडून आपापल्या जिल्ह्यामध्ये उमेदवार चाचपणी सुरू आहे. बीडमध्ये फार मोठी चुरशीची लढत आणि रंगतदार असते. महाराष्ट्राला लक्ष लावणारी जी आहे ती बीडची निवडणूक असते आणि बीडचा उमेदवार नेमका कोण होणार, महायुतीचा उमेदवार कोण होणार हा सगळ्यांना पडलेला प्रश्न होता. एकदाची जाहीर झालेली आहे उमेदवारी, म्हणजे पंकजा मुंडे महायुतीकडून निवडणूक लढणार आहे. आता पंकजा मुंडे यांच्यासमोर कोण तितका तगडा उमेदवार असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये कोण नेमकं इच्छुक आहे, कोणाला निवडणूक लढवावी वाटते, कोणाच्या नावांची चर्चा आहे, या सगळ्या गोष्टींच्या बातम्या प्रसारमाध्यमातून आपण पाहायला मिळालेल्या आहेत. आणि कोण इच्छुक आहे या संदर्भामधले marathi महाराष्ट्रसुद्धा या ठिकाणी जे आहे ते रिपोर्ट्स दाखवलेले आहेत. आणि marathi महाराष्ट्राच्या माध्यमातून सुद्धा कोण नेमके चेहरे असू शकतात शरद पवारांकडून, सामान्य जनतेमधले किंवा मग सामाजिक क्षेत्रामधले कोण जनतेच्या कामाला लवकर पोचतं, अशा काही चेहऱ्यांचा आपण जे आहे ते पाठीमागं आढावा घेतला होता. त्यापैकीच एक असणारा लोकप्रिय चेहरा आहे सामाजिक क्षेत्रामध्ये, म्हणजे जरी राजकीय वारसा त्यांच्याकडे नसला तरी सामाजिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम त्यांचं जिल्ह्यामध्ये हजारो कुटुंबियांना आधार देण्याचं काम ज्यांनी केलं त्या सीमाताई ओसवाल आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं नाव चर्चेमध्ये विचारणार आहे त्यांना मी की त्यांचं नाव कसं चर्चेत आहे, त्यांना इच्छा आहे का लोकसभा निवडणूक लढवायची आणि काय त्यांच्या भूमिका आहेत या जाणून घेण्यासाठी थेट marathi महाराष्ट्र त्यांच्याकडे आलेलं आहे. ताई, तुमचं marathi महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही लोकसभा निवडणूक लढवावी अशा प्रकारची काही चाहत्यांची तुमची इच्छा आहे किंवा मग सोशल मीडियावर आम्ही पाहिलं आणि काही बातम्यासुद्धा आलेल्या आहेत प्रसारमाध्यमांमध्ये, तुम्ही लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात का, काय तुमच्या भावना आहेत?
मला तर असं वाटतं की लोकसभा असू द्या किंवा विधानसभा असू द्या, जर एखाद्याला संधी जर मिळाली तर मला नाही वाटत की कुणी त्याला ना करल. पण माझं काम जे आहे तर मी सामाजिक क्षेत्रात काम करते आणि मला कुठलाही राजकीय वारसा नाही आहे, त्याच्यामुळं हे लोकं ठरवतील की ओस्तवालनी कुठल्या क्षेत्रात जायला पाहिजे किंवा नाही. आणि जर लोकांनी जर संधी दिली किंवा लोकांच्या जर मनात असेल तर 100% भविष्यात मी याचा विचार करेल. आणि असं मला वाटतं की ह्या कामाच्या माध्यमातून जर वारसा नसताना पण जर कामाच्या माध्यमातून जर लोकं जर तुम्हाला आवडतात किंवा त्यांना जर तुमचं काम आवडतं तर निश्चित भविष्यात म्हणजे आपण जर बघतो आता की जे घराणेशाही वगैरे जर चालू आहे तर बरेच जे युवा पिढी आहे किंवा जे वेल एज्युकेटेड लोक आहेत तर त्यांना असं वाटतं की कुठला तरी नवीन चेहरा हवा आहे आणि जर मला कुणी संधी जर दिली तर भविष्यात नक्कीच मी त्याचा विचार करेल.
नक्कीच नक्कीच. मात्र कुठल्या राजकीय पक्षाने तुमच्यापर्यंत आतापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे का? जसं की आता चुरस लागलेली आहे किंवा मग जे काही रसिके सुरू आहे या ठिकाणी मला उमेदवारी त्या तुम्हाला उमेदवारी, तुम्हाला काही संपर्क वगैरे कुठल्या पार्टीचा आलेला आहे का की तुम्हाला आम्ही उमेदवारी देतो असं काही?
सर, मला तर असं वाटतं की मी सोशल मीडियाच्या माध्यमातूनच याची माहिती घेतलेली आहे.
आणि मलाच बऱ्याच जणांचे फोन आले होते की तुम्हाला उमेदवारी आहे का किंवा तुम्ही इच्छुक आहात का, तर आपण वरिष्ठांना जाऊन भेटायचे का. मलाच अनेक जणांचे फोन आले आणि त्याच्यातही मला बऱ्याच जणांनी असा प्रश्न विचारला की तुम्ही म्हणजे कुठल्या जातीसाठी किंवा कुठल्या धर्मासाठी असं तुम्ही टिपिकल विचार करतात का. पण मला असं वाटतं की कुठल्याही एका जातीच्या विशिष्ट जातीचं किंवा विशिष्ट धर्माचा जर आपण उल्लेख करतो तर हे चुकीचं आहे. पण सध्या राजकीय जर आपण परिस्थिती जर बघितली तर अशाच पद्धतीची आहे. तर मला मगवाशीच एक जणाचा फोन आला आणि त्यांनी मला विचारलं की ते तुमचं याच्यावर मत काय. तर मी म्हटलं एकतर बघा, मी जैन समाजाची आहे आणि भगवान महावीर स्वामींचं असं म्हणणं आहे आमच्या गुरूंचं की मानवता धर्म हा श्रेष्ठ धर्म आहे. आणि मी जेव्हा सामाजिक क्षेत्रात काम करते तर मी कुठली जात बघून किंवा कुठला धर्म बघून काम करत नाही, तर प्रॉपर जी गरजवंत व्यक्ती आहे त्यालाच बघून मी काम करते. तर भविष्यात नक्कीच लोकांचं मन परिवर्तन होईल आणि अशाच वेगवेगळ्या जे तळागाळातील जे लोक काम करतात त्यांनाही नक्कीच जनता म्हणजे एक निवडून देईल असं मला वाटतं. येस
आता या ठिकाणी महायुतीची उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे, पंकजा मुंडे आहेत. भविष्यामध्ये तुमची तिथे त्या ठिकाणी जर वर्णी लागलीच, म्हणजे आपण असं म्हणतो की सोशल मीडियावर जरी चर्चा असली तरी उमेदवार किंवा मग तो व्यक्ती चेहरा तोडीस तोड असला पाहिजे, तुलना असली पाहिजे, तो व्यक्ती कोण म्हणजे पंकजा मुंडे कोण असतील किंवा मग इथं ज्योती मेटेंची सुद्धा चर्चा आहे सध्या, ते नरेंद्र काळे त्यांची सुद्धा चर्चा आहे, इकडे सुशीला मोराळे आहेत. असे चेहरे फार मोठे असताना, दिग्गज असताना कुठेतरी सीमा ओस्तवाल यांची जे आहे ते वर्णी लागू शकते का, अशी या ठिकाणी चर्चा आहे. मात्र तुलना न करता तुम्हाला वाटतं का की या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचीच वर्णी लागू शकते किंवा लोकांची काही इच्छा असं वाटू शकतं का?
सर बघा, आता हे सर्व जे मंडळी आहेत किंवा पंकजाताई झाल्या, मेटेताई झाल्या किंवा सुशीलाताई मोराळे झाल्या, ह्या माझे आदर्श आहेत आणि त्यांची बरोबरी तर मी कुठंच करू शकत नाही. पण कदाचित जर ईश्वराची जर कृपा झाली तर मी काही सांगू शकत नाही, कारण आज तर मग असं काही वाटत नाही, उद्याचं मी काही सांगू शकत नाही. पण यांच्या तुलनेत मी कुठे यांची बरोबरी करू शकत नाही. पण शेवटी नशिबात काय लिहिलेलं आहे उद्या, तर एखादे ईश्वर जर संधी देईल आणि जर आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी जर पसंती जर दिली तर 100% वर्णी लागू शकते.
तुमचा कधी शरद पवार यांच्या पक्षाशी किंवा मग त्यांच्या कार्यकर्त्यांशी, सुप्रियाताई आहेत, त्यांचं चांगले नेते आहेत त्या, त्यांच्या संदर्भात कधी संपर्क झालेला होता, कधी बोलला होता तुम्ही त्यांच्याशी, कधी तुमचा काही संवाद झालेला आहे का?
हो सर, सुप्रियाताईंसोबत माझा संवाद झालेला आहे, कारण मी जेव्हा प्रतिष्ठानाचं काम करते त्या कामाच्या माध्यमातून सुप्रियाताईंसोबत माझं बोलणं झालं होतं आणि त्यांच्या हाताने मला पुरस्कारही मिळालेला आहे की जे सामाजिक क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे तर त्याच्या संदर्भात मला त्यांच्या हाताने पुरस्कार मिळालेला होता.
बरं.
आणि त्यांनी मला नंबरही दिला होता की जर भविष्यात जर तुम्हाला कधी मदत लागली तर या नंबरवर मला तुम्ही संपर्क करा असं त्यांनी सांगितलं होतं. पण मला त्यांची काही आत्तापर्यंत गरज नाही पडली की आपण त्यांच्यापर्यंत कुठला विषय घेऊन जायला पाहिजे असं.
जी जी.
पण त्यांची ओळख आहे.
म्हणजे संपर्क थोडाफार आहे, मात्र सातत्यानं जे आहे ते संपर्क राहिलेला नाही.
हो. हां.
या निमित्तानं काही कुणाचे संपर्क आहे की त्यांच्या पार्टीच्या लोकांचा चर्चा झाली बाबा तुमची आमची साहेबांसोबत घेऊन जातो, भेट घालून देतो किंवा मग तुम्ही चर्चेत आहात, असं कोणाचा फोन वगैरे आला होता?
हो सर, फोन तर आलेत मला, पण आता मी त्यांचे नाव तर नाही घेऊ शकत. पण अनेक जणांचे फोन आले की एक नवीन चेहरा पाहिजे आणि एक प्रामाणिक चेहरा पाहिजे की ज्यांची एक निखळ ओळख आहे, ज्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं चांगल्याच म्हणजे चांगले कामं केलेले आहेत असंच त्यांची गणना केली जाते आणि कुठल्याही प्रकारचा आरोप नाही आहे. तर अशा जर चेहऱ्याला संधी जर देत असेल पक्ष तर 100% आम्ही तुमच्यासोबत येऊ, तुम्हाला आपल्याला कधी जायचं आहे ताई पवार साहेबांकडं, आपण सोबत जाऊ, असं मला बऱ्याच जणांचे फोन आले.
मात्र तुम्ही त्यांना काय उत्तर दिलं? जाऊ भेटू असं काही उत्तर दिलं?
नाही सर, मी असं काही दिलेलं नाही आहे. मी म्हटलं की आता बघू, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा प्रश्न केला जातो आहे आणि जर ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जर पवार साहेबांनी बघितलं किंवा त्यांच्या जवळच्या जर कुणी बघितलं आणि त्यांना जर खरंच इच्छा झाली मनातून की एक प्रामाणिक चेहरा दिला पाहिजे आपण, तर नक्कीच कधी ना कधी त्याची दखल घेतली जाईल आणि मला ते संपर्क करतील, असं माझी इच्छा आहे, असं मला वाटतं.
आता लोकसभा आहे, भविष्यामध्ये विधानसभा सुद्धा असू शकतात, नगरपालिकेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, प्रशासक नेमलेला आहे, कधी तिथून समजा लोकसभा नाही मिळाली तर विधानसभा, असं काय वाटतं तुम्हाला? म्हणजे राजकारणात यायची इच्छाच आहे का?
सर असं काही नाही, मी काय म्हटलं की ईश्वर जी संधी देईल, कारण तुम्हाला सांगते की बऱ्याच जणांचं असं असतं की कित्येक वर्ष लोक त्यांना ओळखत नाही, पण काही काही लोकांचं ईश्वरांची अशी कृपा होते की त्यांना अख्खं भारत ओळखायला लागतं. म्हणजे अशाच प्रकारचं काही जर ईश्वराची कृपा झाली तर 100% होऊ शकतं. पण सध्या तर मी असा काही विचार केलेला नाही आहे. पण जर मला कुठून संधी आली तर असं मला नाही वाटत की कुणी त्याला टाळल म्हणून.
मग ईश्वराचीच कृपा लागेल तुम्हाला की तुमचं कामही कामाला येईल, तुमचं जे काही सामाजिक कार्य आहे ते सुद्धा कामाला येईल, असं वाटत नाही का?
सर मला वाटतं 99% आपली मेहनत आहे. म्हणजे जे मी सामाजिक कार्य करते, कारण मागच्या 14 वर्षापासून मी सामाजिक कार्य करते आणि आपण सगळ्या जणांनी बघितलेलं की माझं जे सामाजिक काम आहे ते प्रामाणिक आहे आणि ह्या कामाची कुठंतरी ईश्वर पण दखल घेईल. म्हणजे 99% तुमची मेहनत आणि 1% ईश्वराची जर कृपा असेल तर मला वाटतं की काही अवघड होणार नाही आहे.
म्हणजे सध्या काय झालं आहे आता, एक शेवटचा प्रश्न आहे, लोकसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीला कुणाला मिळेल? महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल? आता या ठिकाणी बजरंग सोनवणे जी पूर्वीचे लोकसभेचे जे काही उमेदवार होते पाठीमागचे 2019चे प्रीतम मुंडे यांच्या विरोधामध्ये होते, 5 लाख मतं त्यांना मिळाली होती, ते सुद्धा सध्या रेसमध्ये आहेत. आणि दुसरीकडं ज्योती मेटे यासुद्धा रेसमध्ये आहेत आणि त्या उमेदवार असतील तर काय होईल किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता सध्या तरी त्यांची दोघांची जी आहे ती त्या ठिकाणी रेस लागलेली आहे आणि ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळू शकते असं बोललं जातं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जर अचानक तुम्हाला उमेदवारी मिळेल तर कसं वाटेल तुम्हाला?
सर ते म्हणजे सांगण्याच्या पलीकडचं वाटेल, कारण असं जर कधी झालं तर माझ्या एवढं आनंदित किंवा ज्यांना सडन काहीतरी कृपा होते तर 100% सर त्याला आनंदच वाटेल ना. आणि सर मला आवर्जून तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की जेव्हा मी काम करते, मी काम करत असताना बरेच जण आपण बघतो की प्रत्येकजण आपापल्या जातीचा विषय घेतोय. कारण म्हणजे राजकारणात बी बघितलं तर जातीचा मुद्दा हा फार महत्त्वाचा आहे, कारण राजकारणाचं समीकरणच असं म्हणतात की जातीवर चालतं म्हणून. पण मी अशा कुठल्याही जातीत बसत नाही की जेणेकरून मी त्या समीकरणात येईल. पण मी एक प्रामाणिकपणे जर मी जे काम करते ते बघून तर नक्कीच मला त्यांनी पसंती दिली तर काहीच हरकत नाही. पण त्याच्यातली त्याच्यात सर मला अजून एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की मी ज्या परिस्थितीतून आलेले, कारण मी जी गरिबी बघितली आणि जी गरीब लोकांची मला जी जाणीव आहे आणि त्या जाणीवपोटी जे मी काम करते ते प्रामाणिक काम करते. आता बऱ्याचदा काय होतं सर की जेव्हा एखादा प्रोग्राम असतो तर अशा समोर गरीब लोकं वगैरे बसलेले असतात आणि मला कुठंतरी असं वाटतं की त्या गरीब लोकांना बघितल्यानंतर मला असं वाटतं की कदाचित मीच तिथं बसलेले, कारण काही काळापूर्वी मी तिथं बसलेले असायचे. आणि मग असं स्पीच वगैरे देताना, भाषण वगैरे करताना मी थोडीशी इमोशनल होते. तर बऱ्याच लोकांना काय वाटतं की अरे यार ही नाटक करते काय की. पण मला असं म्हणायचं आहे की ज्या माणसाला भावना नाही आहेत तर तो माणूस कुणासाठीच काही करू शकत नाही. ज्या व्यक्तीला भावना आहेत किंवा परिस्थितीची जाण आहे ती व्यक्ती 100% प्रामाणिकपणे काम करू शकते असं मला वाटतं. आणि जर मला संधी दिली किंवा जनतेने जर मनात आणलं किंवा आपल्यासारख्या सगळ्या पत्रकार बांधवांनी, मीडियातल्या लोकांनी जर सगळ्या बंधूंनी जर मनात आणलं तर हा विषय कुणासाठी सर अवघड नाही आहे. म्हणजे मी म्हणूनच नाही, मी तुम्हाला असं सांगते की जे तळागाळातील महिला आहे किंवा जर एखादा माझा भाऊ आहे की जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला जरी एक नवीन चेहरा म्हणून जर दिलं तर 100% मला आनंदच होईल त्याच्याबद्दल. आता मला बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगते की मला बऱ्याच जणांनी मेसेज केला की ताई आम्हाला तिकीट मिळायला लागलं राष्ट्रवादीकडून, आम्हाला असं झालं तसं झालं, मी साहेबांना जाऊन भेटून आलो, तर तुम्ही आमच्यासाठी काम करताल का? तर मी त्यांना पहिला प्रश्न म्हणजे मी पहिलं त्यांना मेसेज केला की दादा मला खूप आनंद झाला आहे, तुम्हाला उमेदवारी मिळते आणि 100% जर काही काम असेल तर मला सांगा, मी निश्चित काम करायला तयार आहे. म्हणजे माझी अशी काही भावनाही नाही आहे की कुणाला भेटलं आणि मला नाही भेटलं, मला अजिबात दुःख नाही. फक्त एकच विषय आहे की जी बी काही व्यक्ती असणार आहे, जी पण निवडून येणार आहे, तिने प्रामाणिक गरीब लोकांसाठी काम केलं पाहिजे, त्याची जिम्मेदारी तिने जाणली पाहिजे, बस एवढंच मला म्हणणं आहे.
पाठीमागे जे 10 वर्ष खासदार होत्या प्रीतम मुंडे यांच्याबद्दल काही सांगायचं आहे तुम्हाला?
सर माझा आणि त्यांचा कधीच संपर्क आला नाही. मी त्यांना आमच्या प्रतिष्ठानाच्या 2-3 कार्यक्रमाला बोलवलं होतं, पण मला काही त्यांची वेळ मिळाली नाही किंवा त्यांचा आणि माझा कधीच संपर्क आला नाही.
त्यांच्या कामाबद्दल काही सांगायचं आहे? कसं काम केलं त्यांनी 10 वर्षात, सांगणार काही?
सर मी नाही सांगू शकत, कारण माझी आणि त्यांची कुठल्याच प्रकारची बरोबरी नाही आहे आणि मी त्यांच्या बाबतीत बोलणं हे माझ्यासाठी फार चुकीचं आहे.
नक्कीच नक्कीच. खूप खूप धन्यवाद ताई. आपण ज्याप्रमाणे प्रश्नांची उत्तरं दिलीत आहेत ती नक्कीच जे आहे ते पुरेसे आहेत. आणि ज्या प्रकारे त्यांनी बोलून दाखवलं, म्हणजे मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे आणि याच्या अगोदरसुद्धा marathi महाराष्ट्रनं आपल्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की तुलना कुठल्याही व्यक्तीसोबत, म्हणजे आता ज्या नावं लोकप्रतिनिधींची नावं घेतली आणि त्यांच्याबद्दल किंवा मग त्यांच्या लेवलला बसण्याची माझी जी आहे ते पात्रता नाही, कुवत नाही राजकीय लेवलला, असं त्यांनी सांगितलं आहे. त्याच पद्धतीनं म्हणजे मी याच्या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे की लोकप्रतिनिधी हा वयाने किंवा मग राजकीय पार्श्वभूमी असल्याने किंवा मग लोकप्रियता असल्याने याने फार काही वेगळा ओळखला जाऊ शकत नाही. तो तळागाळातून छोटा सुरुवातच छोट्यापासून असते, तशी सुरुवात यांची होणं काही चुकीचं वाटत नाही. sharad pawar गटांकडून किंवा मग इतर कुठल्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळणं फार काही मोठी गोष्ट नाही आहे आणि त्यांच्यासाठी जरी त्यांना मोठी वाटत असली तरी मला वाटतं माझ्या जे काही अनुभव आहे तेव्हापासून छोट्या गोष्टीपासूनच जे आहे ते एखादा माणूस सुरुवात करत असतो. टप्प्याटप्प्यानं पायऱ्या पायऱ्यानेच आपल्याला डोंगर जो आहे तो चढता येऊ शकतो. तशा पद्धतीनं असे याच चर्चेमधून जे आहे ते या ठिकाणी सीमाताई ओसवाल यांच्याकडून जे आहे ते भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आले. मात्र लोकसभेची उमेदवारी आता येणाऱ्या काळामध्ये कुणाला मिळणार या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये कोण नेमका प्रभावी आणि मातब्बर नेता असेल, चेहरा असेल, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये बीडची निवडणूक अगदी चुरशीची होणार आहे, लढत चांगली होणार आहे. मात्र समोरचा व्यक्ती कोण असणार आहे, मग सीमाताई ओसवाले असू शकतात, ज्योतिताई मेटे असू शकतात, बजरंग सोनवणे असू शकतात, नरेंद्र काळे असू शकतात किंवा मग सुशीला मोराळे असू शकतात. या सगळ्या गोष्टी म्हणजे या सगळ्या लोकांची नावं घेतल्यानंतर तर त्या म्हणले यांच्याबरोबर बसण्याची आपली कुवत नाही, पात्रता नाही. राजकीय क्षेत्रामध्ये फार मोठी ही लोकं आहेत, तरीसुद्धा ज्यांच्यामध्ये जी काही मान्य आहे किंवा मग सोशल मीडियावर जी चर्चा होते त्याबद्दल आपण त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेण्यासाठी आलो होतो. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये जरी आले तर सामाजिक काम सोडणार नाही आणि सामाजिक कामामुळे जी काही ओळख मिळालेली आहे त्याबद्दलसुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांचं मत मांडलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार महाविकास आघाडीची, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.